पाळधी गावात एकतीस डिसेंबरच्या रात्री काही राजकीय हस्तकांनी मुस्लिम समाजातील लोकांची दुकाने व वाहने जाळली. या घटनेची सविस्तर चौकशी करून गुन्हेगारांना कायदेशीररित्या अटक करावी, तसेच पुरस्कृत करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी जळगाव जिल्हा एकता संघटनेने केली आहे. नुकसानग्रस्त बारा कुटुंबियांना प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांची नुकसान भरपाई द्यावी, गुन्हेगारांविरुद्ध मोक्का कायदा लागू करून त्यांना तडीपार करण्यात यावे अशी देखील मागणी करण्यात आली. पारधी गावात दोन सामंजस्यांमध्ये तेढ निर्माण करणाऱ्यांविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करावी असे ते म्हणत आहेत. संघटनेने जिल्हा दंडाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे तक्रार अर्ज सादर केला आणि त्यांच्याशी चर्चा केली. जिल्हा दंडाधिकारी यांनी तक्रारीचे प्रत्येक मुद्दा समजून घेतला आणि शासनाच्या वतीने आवश्यक त्या कारवाईचे आश्वासन दिले आहे. तसेच मुख्यमंत्री सचिवालय कक्षालाही तक्रार अर्ज सादर करण्यात आला. शिष्टमंडळाने तहसीलदार ज्योती रामसिंग वसावे यांच्याकडेही भेटून चौकशीची मागणी केली आहे.